नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आज आपण लाडकी बहीण योजना बघितली, लाडका भाऊ योजना बघितली आहे, पण काल मुख्यमंत्र्यांनी एक नवीन घोषणा केली आहे. ती घोषणा अशी आहे की लाडका शेतकरी ही योजना आता अंमलात आलेली आहे. आता तो ladaka shetkari yojana काय आहे यावरती सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आली, अन्नपूर्णा योजना आली, लाडका भाऊ योजना आली आहे. आता आज जे आम्ही आज तुम्हाला देतोय, दिलंय, घोषणा केली आहे, आता आमचा लाडका शेतकरी ही योजना आम्ही राबवणार आहोत. आणि सर्व बहिणी लाडक्या झाल्या, भाऊ लाडके झाले, आता माझा शेतकरी देखील लाडका शेतकरी.
म्हणजे या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी भरपूर अशा मोठ्या घोषणा केल्या आहेत. सोयाबीन उत्पादक असो, कापूस उत्पादक असो, त्या शेतकऱ्यांसाठी पैसे मिळाले आहेत, त्यांना अनुदान जे मिळणार आहे ते किती हेक्टरपर्यंत मिळणार आहे त्याचे आपण बघणार आहोत. सोलार पंप जे आहेत त्यासाठी काय योजना आहे त्याची सुद्धा त्यांनी यामध्ये घोषणा केलेली आहे. आणि त्याबद्दल ज्या काही अटी होत्या, जाचक अटी होत्या, त्या सुद्धा काय त्यामध्ये शिथिलता आणण्यात आली आहे या कार्यक्रमादरम्यान बोलले होते, तेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर असं बघणार आहोत. त्या अगोदरच होत्या की आता नवीन अंमलात आले आहेत हे सुद्धा सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला बघूया मुख्यमंत्री साहेब काय म्हणाले.
सोयाबीन कापसाला चांगला भाव मिळाला पाहिजे आणि या शेतकऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे.
सोयाबीन व कापूस याला सुद्धा योग्य असा भाव मिळाला पाहिजे यावरती सुद्धा एकनाथ शिंदे बोललेले आहेत. आणि त्यानंतर पुढे बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे की सोयाबीन आणि कापूस उत्पादक जे आहे त्यांना 5000 रुपये अनुदान मिळणार आहे आणि तेही प्रत्येक हेक्टरी म्हणजे 2 हेक्टरपर्यंत त्यांनी अशी त्याची लिमिट दिलेली आहे. म्हणजे 2 हेक्टरचं जर बघायला गेलं तर 10,000 रुपये त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि त्यासाठी जो काही तुम्हाला पीक पाहणी करायची होती त्या अटी शिथिल करण्यात आलेल्या आहे, ते नाही केलं तरी चालेल असं खुद्द मुख्यमंत्री म्हणाले आहेत, ते आपण बघूया.
5000 रुपये हेक्टरी सोयाबीनला आणि कापसाला देण्याचा निर्णय घेतोय आणि 2 हेक्टर पर्यंत ती मर्यादा असेल आणि त्यामध्ये तुमचं ते ई पीक पाणी वगैरे आपण थोडं बाजूला ठेवतोय. 7/12 ज्याची नोंद आहे सोयाबीन कापसाची त्याला हे पैसे देण्याचा निर्णय आपण आज घेतोय.
आता namo shetkari yojana जी काय होती, PM किसान जी शेतकरी योजना होती त्यांना 2000 रुपये मिळत होते, म्हणजे 6000 रुपये वर्षाला मिळत होते. त्यामुळे त्यामध्ये महाराष्ट्र सरकारने जे काही 6000 रुपये ऍड केले होते त्याचा हप्ता सुद्धा काल मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट तिथून बटन दाबलं आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटवरती झाले गेले पैसे. ते तुम्ही आता स्वतः सुद्धा चेक करू शकता की mahasnman nidhiचा जो काही शेतकऱ्यांचा पैसा होता तो तुमच्या अकाउंटवरती जर सुद्धा आलेला असेल, तुम्ही चेक करू शकता बँकेत जाऊन, तो नक्की चेक करा, कारण कालपासून त्याचं वितरण करण्यासाठी मंजुरी मुख्यमंत्र्यांनी ऑन स्टेज दिलेली आहे.
मध्ये तुमच्या बघा 2000 रुपये आलेत का बघा, जरा मोबाईलवर बघा, आले काय?
बघा हे सरकारचं काम. अभी बटन दबाया, पैसे डायरेक्ट अकाउंट में. बटन दाबलं, खात्यात पैसे. हे
शेतकऱ्यांसाठी वीज बिल देखील माफ केलं आहे. 7.5 HP ची जी काही मोटर आहेत, ज्यांचे काही पंप आहेत त्या सर्वांना वीज बिल माफ करण्यात आलेलं आहे. आणि त्यांनी यामध्ये सर्वात मोठी घोषणा म्हणजे शेतकऱ्यांना हा प्रश्न पडला होता की पाठीमागील बिलाचं काय करायचं, इथून पुढे तुम्ही माफ केलं पण पाठीमागची जी बिल आहेत त्यांना काय, तर पाठीमागचे सुद्धा बिल आम्ही घेणार नाही असं स्वतः मुख्यमंत्री साहेब यामध्ये म्हणालेले आहेत. आणि त्याबद्दलच बोलताना त्यांनी सोलार पंपाबद्दल सुद्धा बोललेले आहे की सोलार पंप सुद्धा आम्ही मागेल त्याला देत आहोत आणि जे काही चार्जिंगवरचा पंप आहे तो सुद्धा आम्ही मागेल त्याला देत आहोत.
त्याचबरोबर ज्या योजना शेतकऱ्यांसाठी आता आपण शेती पंपाने जे शेती करतात त्या शेतकऱ्यांना 7.5 HPच्या हॉर्स पॉवरच्या पंपाचं वीज बिल देखील माफ करतोय. आणि म्हणून ते बिल माफ करत असताना विरोधक म्हणतात मागचं काय, पुढचं घेणार नाही तर मागचं काय घेणार, बरोबर ना? पुढचं येणारं बिल आम्ही घेत नाही तर मागचं काय घेणार? आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, तुमच्याकडून आता या शेती पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांकडून एकही रुपया वीज बिलाचा घेतला जाणार नाही, हे सरकारने ठरवलेलं आहे.
मुख्यमंत्र्यांनी शेवटी जाताना सांगितले की 1 कोटी 40 लाख फॉर्म हे लाडक्या बहिणींचे आले आहेत. लाडक्या बहिणींसाठी सुद्धा आम्ही या योजना उपाययोजना केलेल्या आहेत. लाडका भाऊ याचा सुद्धा त्यांनी इथे उल्लेख केलेला आहे, तोही आपण बघूया.
1 कोटी 40 लाख लोकांनी आपल्या बहिणींनी फॉर्म भरले. मग म्हणाले भावाचं, लाडक्या भावाचं काय? लाडका भाऊ पण आपण आणला आणि लाडक्या भावाला पण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना प्रशिक्षण भत्ता देण्याचा आपण निर्णय घेतला आणि त्यामध्ये 6,000, 8,000 आणि 10,000 रुपये आपल्या त्या युवकाला, युवतीला मिळणार आहे.
या दोन्ही योजनेसोबतच ladaka shetkari yojana ही सुद्धा आहे. म्हणजे आता यात जर सविस्तर बघायला गेलं तर आपण बघा 2000 रुपये जे mahasnman nidhi तुम्हाला येत होता तो mahasnman nidhi अगोदरपासून येत होता, तो आता त्यांनी या कार्यक्रमामध्ये वितरित केला. आता तुमच्या अकाउंटला पैसे आले असतील किंवा जे काही पीक विमा असो, पीक विमामध्ये जे काही तुम्हाला पैसे मिळाले, आता सोयाबीन किंवा कापूस असेल आणि जे काही रब्बी हंगामाचा 2023 जे काही पीक विमा होते ते सुद्धा आता टाकायला सुरुवात झालेली आहे. तर या ज्या सुरुवाती होत आहेत या सर्वांना पीक विमा असेल किंवा तुमचा mahasnman nidhi जे PM किसानचा शेतकरी योजनेचे जे 2000 रुपये होते ते असेल किंवा तुम्हाला जे काही सोलारचे असेल, तर या सर्व योजनेंनाच मिळून असं ग्रुपमध्ये त्यांनी ladaka shetkari yojana असं नाव दिलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी. त्यासाठी त्याला शेतकऱ्यांकडे सुद्धा भरपूर असं प्रमाणात आताच सरकार लक्ष देत आहे हे यावरून दिसतंय. तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असतील तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला या योजना कशा वाटल्या हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन योजनांची माहिती तुम्हाला हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर नोटिफिकेशन येत जाईल. तर चला परत भेटू अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.
मागेल त्याला सोलर, मागेल त्याला शेततळं, अशा अनेक योजना आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेल्या आहेत.